नेरळ कशेळे या राज्यमार्गावरून सुसाट निघालेल्या डंपर चालकानं 15 वाहनांना अक्षरशः चिरडलंय, तर एक महिला देखील डंपरच्या धडकेत गंभीर जखमी झाली आहे. दरम्यान या डंपर चालकाला ग्रामस्थांनी पकडून चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिल्याचं सांगण्यात आलंय. नेरळ शेलू येथील मळगंगा कन्स्ट्रक्शन येथे डंपरवर काम करणारा राम वर्मा असं डंपर चालकाचं नाव सांगण्यात आलंय. आज सायंकाळी 7च्या सुमारास नेरळहून कशेळे कोठिंबे येथे जाण्यासाठी मळगंगा कन्स्ट्रक्शनचा MH 16 AE 5779 या क्रमांकाचा डंपर राम वर्मा हा चालक सुसाट घेऊन निघाला होता. दरम्यान या डंपर चालकानं प्रथम नेरळ येथील सुप्रिया हॉटेल येथे एका चारचाकी वाहनाला धडक दिली, परंतु हा चालक एवढ्यावरच न थांबता पुढे वाकस आणि नंतर कशेळे येथील बाजारपेठेतील रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या चारचाकी वाहनं, त्यात मोटरसायकल असे 12 ते 15 वाहनांना या डंपर चालकानं ठोकर दिली. त्यात काही मोटरसायकलचा अक्षरशः चुराडा झालाय, तर वाकस येथे पादचारी महिलेला देखील धडक बसल्यानं महिला गंभीर जखमी झाली आहे. या डंपर चालकाला अखेर कोठिंबे येथे रस्त्याचं काम सुरू असल्यानं येथे स्थानिक ग्रामस्थांनी पकडले. सुरुवातीला दारूच्या नशेत असलेल्या चालकाला ग्रामस्थांनी चोप दिला, त्यानंतर कशेळे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्याचं समजतंय. दरम्यान आता डंपर चालकासह येथील मळगंगा कन्स्ट्रक्शनचे मालक यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून मागणी पुढे येते. या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचे मोठे नुकसान झालंय. तर हाच अपघात दिवसा घडला असता तर या डंपर चालकानं नाहक कित्येक लहान मुलांना, ग्रामस्थांना आपल्या चाकाखाली चिरडले असते असंही बोललं जातंय. त्यामुळे पोलिसांनी ही घटना गांभीर्याने घ्यावी असा इशारा देखील स्थानिकांनी दिलाय. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.